माण तालुक्यातील पळशी गावात अखेर महिलांच्या पुढाकाराने उभी बाटली झाली आडवी. माण तालुक्यातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक अधिकाऱ्यांचे गाव म्हणून सुपरिचित असलेल्या पळशी गावात दारू, जुगार, मटक्याच्या व्यसनाधीन जाऊन अनेक कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. गेल्याच आठवड्यात दारूमुळे पुराच्या पाण्यात युवक वाहून गेला. अशाच प्रकारे आतापर्यंत गावातील 15 ते 20 जणांना जीव गमवावा लागला असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच पार्श्वभूमीवर गावात दारूबंदीसह जुगार व मटकाबंदी करण्यासाठी आज ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शांताबाई खाडे होत्या. गावात बियर बार व वाईन शॉपला परवानगी देण्याबाबत ग्रामपंचायतीकडे मागणी करण्यात आली होती, परंतु ग्रामस्थांनी विरोध करत ही मागणी धुडकावून लावली. यासाठी विशेषतः महिलांची मोठी उपस्थिती होती. फुलाबाई साबळे, नंदा सावंत, नंदा भोसले, आशा देवकुळे या महिलांनी दारूबंदीच्या आवश्यकतेबाबत भावना व्यक्त केल्या. दारूबंदी झालीच पाहिजे, बाटली आडवी झालीच पाहिजे अशा घोषणा देत महिला आक्रमक झाल्या होत्या. अखेर ग्रामस्थांच्या भावनांचा विचार करून सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला.
जबाबदारी आपण त्यांच्या गळ्यात घालणार नाही. म्हणून हात वर करू पुन्हा एकदा. दारूबंदी, दारूबंदी, दारूबंदी. आता पुढचा विषय भाऊ तुम्ही म्हणला ते दारूच्या मागं ज्या गोष्टी येत आहेत, आपल्या दारूबंदी बरोबर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.